आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
Dhule सोंडले वि.जा.भ.ज. कनिष्ठ महाविद्यालय सोंडले येथील विद्यार्थ्यांची विभाग स्तरावर निवड. क्रीडा व युवक कल्याण सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य तसेच जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय धुळे यांच्या संयुक्त विद्यमानानं आयोजित जिल्हास्तरीय शासकीय मैदानी क्रीडा स्पर्धा नुकतीच जिल्हा क्रीडा संकुल धुळे इथं संपन्न झाली. या स्पर्धेत सोमेश्वर एज्युकेशन सोसायटी सोनगीर संचलित वि.जा.भ.ज. कला आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय सोंडले येथील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत विभाग स्तरावर निवड मिळवली आहे. 4x400 metre relay स्पर्धेत हर्षदा पाटील, इशिता गिरासे, हेमांगी पाटील, जयश्री पाटील आणि भाविका सूर्यवंशी यांनी प्रथम क्रमांक पटकवला. तसेच इतर वैयक्तिक स्पर्धांमध्ये हर्षदा पाटील हिनं 3000 मीटर धावण्यात द्वितीय, जयश्री पाटील हिनं 1500 मीटर धावण्यात द्वितीय, इशिता गिरासे हिनं 400 मीटर धावण्यात प्रथम, हर्षदा पाहुबा पाटील आणि गुड्डू सोनकर यांनी 400 मीटरमध्ये द्वितीय, प्रियंका बडगुजर हिनं उंच उडीत द्वितीय तर पप्पू कोळपे हिनं उंच उडीत प्रथम क्रमांक मिळवला. सनी शिंदेनं 5000 मीटर चालण्यात, इशिता गिरासेनं 3000 मीटर चालण्यात, लक्ष्मण देसलेनं 1500 मीटर धावण्यात आणि नयन पाटीलनं 400 मीटर धावण्यात तृतीय क्रमांक पटकवला. या सर्व विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष युवराज सुकलाल पाटील, अध्यक्षा प्रमिलाताई पाटील, सचिव मनोहर पाटील, संचालिका हर्षाताई वाघ यांनी अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक ST तेले यांनीही विद्यार्थ्यांचं कौतुक केले. या यशामागे संघ व्यवस्थापक व प्रशिक्षक प्राध्यापक VM Nikumbh यांचं बहुमोल मार्गदर्शन लाभलंय. तसेच सोमेश्वर एज्युकेशन सोसायटी सोनगीर क्रीडा विभागाचे अध्यक्ष RK Deore, सदस्य PK Pawar, HS Badgujar आणि SS Patil यांनीही संघाच्या यशात मोलाची भूमिका बजावली. धुळे जिल्ह्यातील सोंडले गावातील या खेळाडू विद्यार्थ्यांनी दाखवलेलं हे यश खरंच कौतुकास्पद आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.